कामगारांचं, शेतकऱ्यांच्या बाबतीतलं असलेलं धोरण आणि त्यांची भूमिका याचा पाठपुरावा करणारी आमचा पक्ष आहे. आणि त्यामुळे गेल्या 10-15 वर्षामध्ये कॉम्रेड सीताराम येचुरी यांचे आणि व्यक्तिशः माझे घनिष्ठ संबंध झाले आणि त्यांची आठवण मला या ठिकाणी प्रामुख्यानं होते. राष्ट्रीय पातळीवर सीपीएमनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेतून डाव्या पक्षांना देशातल्या एकत्र करण्याचं काम आणि त्यांची भूमिका स्पष्ट करण्याचं काम इंडिया आघाडीमध्ये आणि बाकी ज्या ज्या वेळेला ज्या वेगवेगळ्या लढ्यांमध्ये सीताराम येचुरींनी केली ती मी कधी विसरणार नाही. मी इथे जास्त वेळ बोलणार नाही, पण दोन तीन गोष्टीचा मी इथे उहापोह मुद्दाम करणार आहे. माझे मित्र कॉम्रेड ढवळे या ठिकाणी आहेत. महिन्यातून एक दोनदा आम्ही ढवळे कुठेही असले तरी मी त्यांच्याशी बोलत असतो, ते पण माझ्याशी बोलत असतात. दोन तीन गोष्टी कॉम्रेड मला ज्या खटकलेल्या आहेत आणि थोडा निराश पण झालो मी. या ठिकाणी जी आघाडी आपण केली, इंडिया आघाडी, त्या आघाडीमध्ये आपण मनपूर्वक असं आपण स्वागत केलं आणि आपण मेहनत सुद्धा घेतली. कॉम्रेड गावितनी ज्यावेळी लोकसभेचा फॉर्म भरला तेव्हा मी 3 वेळा त्यांना फोन केला, भरू नका, आपल्याला कुठे एक लालबोट लावायचं नाही. सीताराम येचुरींना पण मी फोन करायला लावला. लोकसभेमध्ये ज्या आपण सर्वांनी काम केलं त्या लोकसभेमध्ये 32 जागा आणल्या, त्यातल्या 16 जागा आपल्या मतावर आणल्या. हे तुम्ही मांडत नाहीये कॉम्रेड, तुम्हाला सांगतो, मार्क्सवादाचं तत्वज्ञान, मार्क्सवादाचा अभ्यास करणारे सगळे लोक. मी एकदम छोटा माणूस आहे, मी ते बसल्यांच्या समोर बोलू शकत नाही की मी एवढा प्रत्यक्ष प्रॅक्टिकल जे राजकारण आज आपल्याला करायला पाहिजे ती भूमिका तुमच्या अधिवेशनामध्ये या ठिकाणी मांडली पाहिजे. आम्ही म्हणत नाही बीजेपीच्या विरोधात जी आघाडी आहे त्याच्यापासून दूर जा, तिची तोडा, तिच्या विरोधात भूमिका घ्या, ही भूमिका आपण कधीच घेतली नाही डाव्या पक्षात. परंतु या ठिकाणी स्पष्टपणे करायला पाहिजे आपल्या भूमिकेची आणि आपल्या मदतीची आणि आपल्या मदतीमुळे झाला झाला त्यांचा फायदा हे त्यांना खऱ्या अर्थाने जाणीव करून द्यायची वेळ आलेली आहे. डॉक्टर कराड आहे तिथे. मी अनेक या निवडणुकीमध्ये मी 3-4 तुमच्या वतीनं स्पष्टपणे इंडिया आघाडीमध्ये भूमिका मांडली होती की सीपीएमची आम्हाला या 4 जागा आम्हाला मिळाल्या पाहिजे आणि त्या तुम्ही निवडून पण आणल्या पाहिजे, ही भूमिका होती. सोलापूरची जागा ही पहिल्यापासून तुम्हाला माहिती आहे ढवळे की मी मांडत मागत होतो की आपण लोकसभेला देत नाहीये, पण लोकसभेच्या जागा सोडताना किंवा काम करताना आपण जी भूमिका घेतली आणि जी मेहनत घेतली आणि जे या बाबतीत अडथळा आणत होते त्याचं मत परिवर्तन करण्याची भूमिका आपण आणि मी स्वतः स्वीकार मोठ्या प्रमाणात केलेली आहे. आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये तुमच्या अधिवेशनामध्ये याची चर्चा व्हायला पाहिजे आणि कार्यकर्त्यांचा जो उत्साह गेलेला आहे तो उत्साह पुन्हा आपल्याला मिळवायचा आहे. आणि म्हणून 2-3 गोष्टी मी या ठिकाणी सांगून मी या ठिकाणी मी माझा जे तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी ते विचार मी संपवणार आहे. आमची जागा जाहीर झाली तर गावीचं काउंटिंग चालू होतं. मी गावीच्या पीएला केलं नाही, अजून आहे 5,000 भरून निघू भरून निघू. गावित हे हाऊसमध्ये आज पाहिजे होते. जसे लोक म्हणतात जयंत पाटील आज हाऊसमध्ये पाहिजे होते, परंतु आजच्या भूमिकेमध्ये आपली भूमिका महत्वाची होती विधिमंडळात असं मला वाटतं आणि म्हणून त्याची पण चर्चा केली पाहिजे. आणि आपले वैचारिक आणि आपल्या तत्वज्ञानाचे कार्यकर्ते कमी झाले का? ज्यांना तयार केले ते पण आपल्याकडनं तत्वज्ञान विसरून वेडेवाकडे वागायला का पाहायला लागलेत का, याचा पण आपल्याला विचार करावा. उद्या आमची मध्यवर्ती समितीची बैठक आहे, ती चालणार, याच्यावर आम्ही चर्चा करू. मध्यंतरी आम्ही सर्व डाव्या पक्षाची आम्ही बैठक घेतली. कॉम्रेड ढवळेने पुढाकार घेतला आणि त्यांना सांगितलं आपल्याला मिटिंग बोलवा. आम्ही जवळजवळ 4-5 तास आम्ही बसलो, त्याच्यावर विचार मंथन झालं. माझ्या दोन गोष्टी या ठिकाणी मी सांगतो. बुद्धदेव भट्टाचार्यांना आपण अलिबागला आणलं, एक वेगळं वातावरण केलं आणि डाव्या आघाडीचा वेगळा प्रभाव या निवडणुकीमध्ये आपला पडला होता.
मी आमंत्रित करतो. पुन्हा आपण अलिबागला बसू. आपल्या डाव्या आघाडीच्या कार्यकर्त्यांचं वैचारिक आणि आपण काय केलं पाहिजे आणि सध्या असलेली समाजाची या ठिकाणी चाललेली राजकीय उलाढाल याच्यावर आपल्याला चर्चा करण्याची आपण एक दोन दिवसाचं शिबिर आपण घेऊ आणि त्याचं मी आमंत्रित करतो. तुमच्या अधिवेशनात त्याची चर्चा व्हावी. निवडक आणि जास्तीत जास्त 70% तरुणांना त्या ठिकाणी तुम्ही समाविष्ट करण्याचं धोरण आपल्या डाव्या आघाडीमध्ये वापरावं असं मला वाटतं. आणि म्हणून या ठिकाणी जी भूमिका मांडतोय मी की त्या ठिकाणी जे दुःख होत आहे, मी माझ्या जिल्ह्याचा कालच दौरा केला. 4-8 दिवसापूर्वी प्रत्येक तालुक्यात गेलो, कधी नाही ते कार्यकर्ते एकत्र आले आणि चिडून आले. आणि एक 8 दिवस आम्ही सगळे दत्ता असताना 8 दिवस हा दौरा आम्ही सगळ्या जिल्ह्यामध्ये केला. आज पण रायगडमध्ये आपल्याला 4.5 लाख मतं पडली, 4.5 लाख मतं पडली. परंतु आपल्याला, कारण आपण कायमचे काँग्रेसच्या विरोधात लढत आलो, गाव पातळीवर काँग्रेसचं मत आपल्याला मिळत नाही. पुढारी येतात, भाषण करतात, मला वाटत नाही तुमचा काय अनुभव आहे ते मला माहिती नाही, की मतं मिळत नाहीये, ते मतं कशी घ्यायची याचं पण आपल्या मित्र पक्षाने आघाडीमध्ये चर्चा करायला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी हा विषय अधिवेशनाचा नाहीये, मी शुभेच्छा करतोय, पण लोकांची अपेक्षा आहे. सोलापूरचा निकाल जसा तुम्हाला अलिबागचा निकाल खटकला, लोकांना दुःख झालं, तर नाशिकचा निकाल आम्हाला खटकला. या ठिकाणी विधिमंडळामध्ये आम्हाला पण ठरवावं लागेल कोणाला पाठवायचं, धोरणं किती राबवायची, कोण आपल्या विचाराला किती आहेत हे पण बघण्याचं काम तुम्हा आम्हाला या ठिकाणी करावं लागेल. कारण कम्युनिस्ट मार्क्सवादीचा कार्यकर्ता, मार्क्सवादी विचाराचा कार्यकर्ता हा वेगळा आहे. त्याची छाप, त्याची काम करण्याची पद्धत, त्याची बांधिलकी, त्याची वैचारिक पातळी ही वेगळी आहे. आणि तीच भूमिका घेऊन हेच आपलं खरं भांडवल आहे असं मी मानतो. आणि त्या दृष्टीने त्या पद्धतीचं काम आपलं पुढे न्यायला पाहिजे. आणि आम्ही राष्ट्रीय पातळीवर बघतो की या ठिकाणी आम्ही मार्क्सवादी पक्षाकडे एक मार्गदर्शक म्हणून आम्ही बघतो. आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला या ठिकाणी बोलताना या ठिकाणी मला असं वाटतं की हे धोरण बदलायला पाहिजे, वेगळ्या तऱ्हेचे लोक घडवायला पाहिजे. की ज्या पद्धतीनं आम्हाला पण ज्या वेळेला हे घडवताना आपण सत्यजीकरांनी आम्हाला जे जे केलं तर माझ्याजवळ रोज रोज 3-3 तास ते चर्चा करायचे, तो घरी बोलून घ्यायचे. हे त्यांना सांगायचं फक्त एकच झाड मच्छीचा डबा घेऊन यायचे. कारण सीकेपी असल्यामुळे ते मच्छीला त्यांना प्रेम आहे, ते लगेच सांगायचे. पण वेगळा आनंद वाटायचा, वेगळा आनंद वाटायचा. तो आनंद आता लोप पडतो का असं मला वाटलं. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायला पाहिजे. मला वाटतं की या 2-4 गोष्टीची आपण एक चर्चा या अधिवेशनामध्ये निश्चितपणे करायला पाहिजे. आणि मला वाटतं आपण आताच टार्गेट ठरवलं पाहिजे, आपण 15 जागा लढवणार आहोत, 20 जागा लढवणार आहोत, आणि त्याचा जो घोळ चालतो तो बरोबर. हे धोरण ठरवलं पाहिजे. शेवटी या लोकशाहीमध्ये आपल्याला संसदीय लोकशाही आपण मान्य केलेली आहे, त्याच्यामध्ये असणाऱ्या सगळे चढ उतार आपल्याला प्रामुख्यानं बघण्याची वेळ या ठिकाणी आज येऊन ठेपलेली आहे. मी तुम्हाला सांगतो की या देशामध्ये 10-10 वर्षांनी स्थित्यंतर होत आहे. 47 नंतर 57ला मोठा बदल झाला, राज्यात आपल्या झाला, 67ला झाला, सीपीएमचं सरकार आघाडीचं त्या ठिकाणी कोसळलं, पण ते आलं. 77ला पूर्ण बदल झाला, 89ला पुन्हा बदल झाला. बदल हा होतो, सातत्य कोणाचंही राहणार नाहीये. पण या राज्यातलं हे छत्रपती शिवाजी महाराज हे पहिले मार्क्सवादी होते, ज्योतिबा फुले खरे मार्क्सवादी होते असा मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्यांचं राजकारण समोरच्या पिढीला आणि त्यांची वाटचाल ही पुसून टाकण्याचं काम सांप्रतचे राज्यकर्ते आणि RSS वाले करतात. त्याला आपल्याला प्रामुख्यानं आता विरोध करायचा आहे. त्यांची मजल कुठपर्यंत गेली आणि ते बोलतात, त्याला अटक करत नाही, हे सगळं ठरवून चाललेलं आहे. त्याचा पण उहापोह तुमच्या या अधिवेशनात मला तुमचा राजकीय ढंग काही मी वाचला नाहीये, त्याच्यावर तुम्ही चर्चा करता. पण मला वाटतं की आपल्या वतीनं आता कॉम्रेड ढवळे दिल्लीमध्ये आपलं प्रतिनिधित्व करतात, या दृष्टिकोनातून त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं. मला वाटतं की या अधिवेशनाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज आणि उद्या आमची मध्यवर्ती होती, पण तुमचे राज्य सचिव नारकरांनी मला फोन केला की तुम्हाला यावंच लागेल. मी ताबडतोब ती रद्द केली आणि कारण आमचं कर्तव्य आहे, आपण सगळे जे बंधू पक्ष आहोत ते कधी चुकत नाही एकमेकाच्या अधिवेशनाला जायला. त्यामुळे त्यांना मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि एक मार्क्सवादी कार्यकर्ता म्हणून मी निश्चितपणे सर्व शक्तीनिशी तुमच्या बरोबर आहे, हे पण या अधिवेशनात मुद्दाम सांगतो. आणि आपले दिवस, मी आशावादी आहे, आपलं पूर्वीचं वैभव आपण 100% या ठिकाणी पुन्हा आणू शकतो. आणि त्या दृष्टिकोनातून आपलं जे शिबिर होईल त्या शिबिरामध्ये तुम्ही चांगल्या संख्येनं आणि विशेषतः तरुणांना तुम्ही त्या ठिकाणी पाठवा, ही विनंती करून माझे विचार संपवतो आणि सर्व कॉम्रेडला शेकाप पक्षातर्फे लाल सलाम देतो.